पुण्यात गेल्या काही दिवसांपासून पावसानं थैमान घातलेलं असताना मात्र राजकारण्यांचं नेमकं काय चालू होतं हे कळायला मार्ग नाहीये. पुण्यात पूरपरिस्थिती निर्माण झाल्यानंतर अनेक मोठ्या नेत्यांनी पुण्यातील पाणी आलेल्या भागांची पाहणी केली, नागरिकांची विचारपूस केली. मात्र या सगळ्यातून पुणेकरांना काय मिळालं हेच शोधण्याचा प्रयत्न आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. खडकवासला धरणातील विसर्गामुळे शहरातील सिंहगड रोड परिसरात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. तसंच पावसामुळे उपनगर भागातील नागरिकांच्या घरात पाणी शिरलं होतं. त्यामुळे नागरिक चांगलेच संतापले होते. पुणेकर पुरात आणि चिखलात रुतलेले असताना दुसरीकडे राजकीय आरोपांची चिखलफेक मात्र सुरू होती. त्यात पुण्याचे दादा प्रत्यक्ष फील्डवर असताना देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुराआडून पुण्यावर लक्ष देऊन थेट पूरग्रस्त घरातील चिखल बाहेर काढण्यासाठी खाजगी कंपनीच्या कामगारांची मदत घ्या अशी सूचना दिली.
सुबह से मैं पूरी परिस्थिति का जायजा ले रहा हूँ और सुबह ही मैंने कलेक्टर, वहाँ के दोनों commissioner, municipal commissioner, police commissioner और एन डी आर एफ को मैंने सूचना दी थी कि जहाँ जहाँ पूर परिस्थिति है वहाँ के लोगों की सुरक्षित जगह पर उनको शिफ्ट करे और उनको फूड पैकेट हो, पानी हो, वो सब जो इंतज़ाम करने को मैंने कहा था. और उसकी उसी के साथ मैं आर्मी को भी कहा था, अगर ज़रूरत पड़े तो किसी को एयरलिफ्ट करना है तो उसकी भी तैयारी करने को बोला था. और वो खुद ही वहाँ के मेजर जनरल से बात की थी मैंने, कर्नल से बात की थी और सभी से बात करके उनको भी कहा था कि आपकी मदद लगी तो आप तैयार रहना.
त्यामुळे पुण्यावर वर्चस्व राखण्याच्या शर्यतीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिरल्याचं बोललं जाऊ लागलं. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी भाजप आणि सत्ताधाऱ्यांवर टीका केली होती. तसंच प्रशासनाने धरणातून पाणी सोडणार असल्याचं का सांगितलं नाही असा सवाल त्यांनी उपस्थित करून संताप व्यक्त केला होता. त्यानंतर काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनीही पुरासाठी प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांना जबाबदार असल्याचा आरोप केला होता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट फील्डवर उतरून पुण्यातील पूरग्रस्त नागरिकांची भेट घेतली होती. तसंच नागरिकांशीही संवाद साधला होता. त्यावेळी नागरिकांनी पवारांसमोर तक्रारीचा पाढा वाचला होता. अजित पवारांनी नागरिकांचं म्हणणं ऐकून प्रशासन आणि राज्य सरकार सोबत असून सर्व मदत करण्याचं आश्वासन दिलं होतं. असं असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईहून पुण्याकडे विशेष लक्ष ठेवून होते. अजित पवार यांची प्रशासनावर मजबूत पकड असताना मुख्यमंत्र्यांनी थेट मुंबईमधून पूरग्रस्त घरातील चिखल बाहेर काढण्यासाठी खाजगी कंपनीच्या कामगारांची मदत घ्या अशी सूचना दिली. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला की काय अशी चर्चा त्यानंतर राजकीय पटलावर सुरू झाली.
त्यातच पुण्याचे खासदार आणि नुकतीच मंत्रिपदाची माळ गळ्यात पडलेले मुरलीधर मोहोळ यांनी या पुरासाठी पाटबंधारे विभाग आणि पुणे महापालिका प्रशासन जबाबदार असून आम्ही त्याच्या खोलावर जाऊ असा इशारा दिला. आणि यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही सिंहगड रोड येथील एकता नगर येथील रहिवाशांना भेट दिली. तसंच या भागाची पाहणी करताना झालेल्या वाहतूक कोंडीमुळे अनेक नागरिकांनी संतापही व्यक्त केला. मात्र एवढ्या राजकारण्यांनी भेट घेऊनही म्हणावी तशी मदत मिळाली नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. तसंच या परिस्थितीचा फायदा घेत राजकीय पोळी भाजण्याचा देखील प्रयत्न केला गेला अशी प्रतिक्रिया आता पुणेकरांकडून यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे राजकारण्यांचं नेमकं काय चाललंय हा प्रश्न पुणेकरांना पडला असेल तर त्यात नवल नाही. येत्या विधानसभेला डोक्यात ठेवून तर हे स्टंट सुरू नाही ना, अशी ही चर्चा आता जनसामान्यांमध्ये होऊ लागली आहे.